नमस्कार मंडळी, महाराष्ट्रात अनेक बैलगाडीची मैदानं होत असतात, तर एक नीटनेटकं आणि चांगलं आखणी केलेलं मैदान तुम्ही बघू शकताय. अतिशय देखण्या पद्धतीचं आखणी केलेलं आहे. फाटे असेल, बसण्याची सुविधा असेल. मैदान कुठलं आहे मित्रांनो? मैदान आहे कटफळ, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे. तर काय मैदानाचं स्वरूप कसं असेल, कशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी, तयारी तर चालूच आहे, पण एकंदरीत मैदान विचारू आपण कशा पद्धतीनं मग आयोजन काय करताय मैदानाचं आयोजन?
9 वर्षाच्या शुभमुहूर्तावरती व मकर संक्रांतीच्या निमित्त दिनांक 19 जानेवारी 2025 रोजी भव्य दिव्य असं कटफळ केसरी मैदानाचं आयोजन केलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
या मैदानाचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे प्रथम क्रमांकाचं बक्षीस 1,51,000 आहे, तरी आपण प्रवेश फी फक्त 800 रुपये ठेवलेली आहे.
हम्म,
तसेच आपण या मैदानात आपण एक खास वैशिष्ट्य म्हणजे बैलांना कुठल्याही प्रकारची दुखापत तसेच प्रेक्षक आणि चालकांना कुठल्याही प्रकारची दुखापत होऊ नये म्हणून दोन्ही साईडला 800-800 फुटाचं बॅरिकेड आपण टाकलेले आहे.
हम्म,
तसेच दोन्ही साईडला आपण 300-300 फुटाची पॅव्हिलियन्सची देखील व्यवस्था केलेली आहे.
हम्म.
आणि
प्रेक्षकांच्या बसण्याची सुविधा केली आहे. बक्षिसाचं स्वरूप सांगितलं तुम्ही, पहिलं बक्षीस सांगितलं, पण अजून कसं स्वरूप आहे पूर्ण?
प्रथम क्रमांकाचं 1,51,000, द्वितीय क्रमांक 1 लाख रुपये, तृतीय क्रमांक 75, चतुर्थ क्रमांक 50,000, पंचम क्रमांक 40, षष्टम क्रमांक 30, सप्तम क्रमांक 20,000, अष्टम क्रमांक 15 आणि नवम क्रमांक 10,000 असं या बक्षीस स्वरूप राहील.
हम्म, हम्म. बर
आणि आपण वेगवेगळ्या पायऱ्या दोन्ही बैल पळतात, त्यासाठी आपण दोन मानाच्या ढाली प्रत्येकाला देणार आहे प्रत्येक बक्षिसासाठी.
बर.
आणि
आणि गट पास झाला तर काय ठेवलेलं आहे का?
गटपास झाल्यानंतर आपण सुट्टी मेकर, गटपास झाल्यानंतर बैलगाडी मालकाला देखील बक्षीस ठेवले आहे, सुट्टी मेकर आणि ड्रायव्हरला ते तिघांना देखील बक्षीस ठेवलेलं आहे आपण.
काय बक्षीस आहे त्या स्वरूप?
ड्रायव्हरसाठी टी शर्ट आहे, सुट्टी मेकरसाठी सुद्धा टी शर्ट आणि बैलगाडी मालकासाठी आकर्षक बक्षीस आहे.
हम्म, हम्म, बर
हे बक्षिसाची रक्कम एक 2,000पर्यंत जाते ते.
बर. आणि त्याच्यानंतर जे काय काय क्वार्टर्स फायनलला बी ठेवलेलं आहे का बक्षीस?
हां, सेमीला जी 2 नंबरला गाडी उतरणार ते क्वार्टर फायनलला क्वालिफाय होणार आहे आणि त्यासाठी पण आपण बक्षीस ठेवले आहे.
हम्म,
त्यासाठी प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे 10,000, द्वितीय क्रमांकाचं 9,000, तृतीय 8,000, चतुर्थ 7, पंचम 6, षष्टम 5, सप्तम 4, अष्टम 3 आणि नवम क्रमांकाला 2,000 रुपये बक्षीस.
हम्म, हम्म.
आणि त्यासाठी जो आपण दोन मानाच्या ढाली ठेवलेल्या आहेत.
बर. तर आता आखणी तर झालेली आहे. साधारण एक चांगल्या प्रकारची फाटे, फाट्याची लांबी रुंदी किती आहे?
फाटीची लांबी 1022 फूट आहे आणि दोन फाटीमधील अंतर 14 फूट आहे.
बरं, 14 फूट. मित्रांनो पाहू शकता तुम्ही, आणि एकदम कटनाचं रान आहे, म्हणजे अक्षरशः तुम्ही बघू शकता बघा, हे जर पाहिलं कटनाचं रान.
रान एकदम कठीणाच आहे आणि लांबी सांगितली त्यांनी खूप खूप असे मोठे आहे, त्यामुळं बैलांना पळण्यासाठी एकदम सुसज्ज असणार आहे. आणि आता समजा काय काय आपण निर्णयाच्या बाबतीत बोलू, निकाल कसे असणार जर समान गाडी उतरली, गटाला उतरली तर?
गटाला जर समान गाडी उतरली तर तिला सेमीला आपण हे करणार आहे त्यांना.
आणि सीमेला उतरली समान तर?
सेमीला जर सामना झाला तर दोन बैलगाडी मालका संगनमत करून त्या ठिकाणी ती गाडी एक पळवली जाणार आहे.
बरं. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं की एवढी चांगली फाटी आहे तर कसा निकाल असेल लॉबी टचचा वगैरे कसं ठरवलं?
लॉबीटचा जो निकाल आहे तो अखिल भारतीय बैलगाडी संघटनेचा जो निर्णय म्हणजे नियमानुसार, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार होईल तो लॉबीटचा जो आहे तो.
बरं, आता मग सांगितलं निर्णय अशा पद्धतीने होईल. बाकी अजून जर नावनोंदणी करण्यासाठी कसं ठेवलेलं आहे प्रक्रिया?
ऑनलाईन पद्धतीने नावनोंदणी चालू आहे सर आत्तापर्यंत.
किती वाजेपर्यंत?
4:30 संध्याकाळी एक 6 वाजेपर्यंत आहे सर चालू.
6 वाजेपर्यंत चालू आहे. मैदाना दिवशी असेल का नावनोंदणी?
नाही, मैदान दिवशी नाही सर, संध्याकाळीच हे होणार आहे.
होय. आणि लॉट्स कुठे पाडले जातील?
स्लॉट मैदानावरतीच पाडले जाणार स्लॉट. संध्याकाळी लाईव्ह STC live द्वारे ते दिसतील आपल्याला सगळ्यांना.
हां, बरं, ते पाडले जातील लॉट्स. किती वाजता चालू होतील?
लॉट्स 8ला चालू होणार आहेत लॉट्स पाडणे.
बरं, 8ला चालू होणार आहेत. आणि मित्रांनो, एक सुसज्ज असं मैदान भरवलेलं आहे आणि त्या पद्धतीनं सगळी तयारी झाली, सगळी टीम आहे सुसज्ज, बसण्याची व्यवस्था केलेली आहे, आसन क्षमता चांगलं आहे.
हो हो, दोन्ही साईडला सर पॅव्हलियन 300-300 फुट दोन्ही साईडला पॅव्हलियन आहे आणि ट्रॉलीसुद्धा एक 30 ते 40 ट्रॉली आपण लावणार आहेत. ती काही पलीकडे ते आणलेले आहेत, थोड्या वेळाने ते लावून होतील सर.
बरं.
नैसर्गिक अडथळा कुठलाच नाही. एकाच वेळेस 15 ते 20 गटसुद्धा आपण खाली जाऊ शकतो. जवळपास 700 ते 800 फूट खाली अंतर आहे बैल थांबण्यासाठी. त्यामुळं जरी बैलगाडीची संख्या जरी जास्त झाली तर एकाच वेळेस 10 गट आरामात जाऊ शकतात खाली.
ॲम्ब्युलन्स वगैरे सुविधा.
3 ॲम्ब्युलन्सची सुविधा आहे, तसेच तज्ज्ञ डॉक्टरसुद्धा इथंच राहणार इथं आणि पशुवैद्यकीय डॉक्टरसुद्धा आहेत इथंच.
आणि बाकी अडथळा नाही आहे, म्हणजे आपण प्लेन एकदम रानात भरवलेलं आहे, त्यामुळं नैसर्गिक अडथळा नाही, बांध नाही आहे कुठे, त्याच्यानंतर विहीर नाही आहे, अडथळा नाही आहे काय?
अडथळे नाही सर कुठंच काय.
बरं, चालेल. तर अशा पद्धतीनं आढावा घेतला. आता मला सांगा, इथं यायचं असेल तर कसं यावं बैलगाडी मालकाने, कशा सोयीस्कर मार्ग आहे, कुठे कसं कसं आहे, थोडा पत्ता सांगा, कशा पद्धतीनं ॲड्रेस आहे, म्हणजे इथं यायचं असेल तर कसं आहे यायचं?
सांगा की सर, माहिती बोला तुम्ही.
आता हे ह्याच्या आधी 2-3 मैदानं झालती इथं, तर पारोडी फाटी म्हणून आहे, सगळ्यांना माहिती आहे बारामती तालुक्यात.
मध्यवर्ती ठिकाण सांगा, कुठं बारामतीतून कसं काय यायचं काय?
बारामतीतून MIDC भागातून कटफळमध्ये आलं की मग गाडी खेल मार्ग यायचं.
म्हणजे बारामतीतील MIDC area त्या तिथे आलं म्हणजे कोणीही सांगेल. तर या मैदानाचं लोकेशनही आपण टाकूच तर जास्तीत जास्त संख्येनं इथं या आणि या मैदानाची शोभा वाढवा. अतिशय देखणं, म्हणजे मैदानं खूप होतात पण अतिशय देखणं आखणी असलेलं मैदान आणि लाईट्सपासून आसन क्षमतापासून सर्व सुसज्ज असं मैदान यांनी केलेले आहे. तर या मैदान होणार आहे उद्या आणि जास्तीत जास्त बैल मालकांनी नावनोंदणी करून या मैदानाची शोभा वाढवावी. धन्यवाद.